अभ्यंग दिवाळीचे चेंज झालं रूप, Celebration Happens on WhatsAppचा Group.
खुसखुशीत फराळाला आमच्या आता असतो डायटचा टच. बेक्ड करंजा आणि sugar free laddu are healthy pretty much.
सालंकृत सजण्यामध्ये भारी आहेत वाईब्स. इंस्टाग्रामवर नट्टपट्टा म्हणजे शेकडोनी लाईक्स. Come on.
लवकर उठून आवरून सावरून सणात येतो चारम, पण ऑर्डर करून रिलॅक्स करण्यात कसला आलाय हाव.
आजच्या काळात सुद्धा जपतोय काही प्रथा, नव्या पिढी सोबत आता लिहितोय नवी गाथा.
झगमगत्या लाईट्सची गंमत असली नवी, खिडकीमध्ये तरी सुद्धा एक पणती हवी.
सेलिब्रेशन जरी झाले ऑन the WhatsApp group, खरी मज्जा तरी सुद्धा करतो आम्ही एकत्रच खूप.
उत्सवाचे रूप बदलले तरी सणाचा दर्जा, नात्यातला विश्वास आणि जगण्यातली कला अजूनही तशीच आहे आणि राहील. एकोणीसशे सत्तावीस पासून याच बदलत्या काळाचे आणि अविरत संस्कृतीचे साक्षीदार Dande gold and diamonds. दर्जा, विश्वास, कला.